असं म्हटलं जातं की लग्नाच्या रेशीमगाठी या स्वर्गामध्ये जुळवल्या जातात... एका वधू आणि वराचं लग्न अगदी थाटामाटात पार पडलं... त्यानंतर नवरी आणि नवरदेवानं आपल्या भावी आयुष्याची स्वप्न रंगवण्यास सुरुवात देखील केलेली होती... त्यानंतर मात्र मधुचंद्राच्या रात्री असा काही प्रकार घडला की तो पाहून सारेच हबकले... व्हिडिओत नेमकं काय घडलं पाहण्यापूर्वी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... घटना आहे प्रयागराजमधील एका तरुणाचं. चोवीस फेब्रुवारीला अगदी थाटामाटात लग्न पार पडलं आणि पंचवीस फेब्रुवारीला त्यानं नववधूला घरी आणलं... त्यानंतर त्यांची मधुचंद्राच्या रात्रीची तयारी सुरू झाली... मित्रमंडळींनी आणि नातेवाईकांनी नवरदेवाची बेडरूम अगदी फुलांनी सजवलेली होती... अशातच रात्री दहाच्या सुमारास नवरी आणि नवरदेव बेडरूममध्ये गेले... मात्र त्यानंतर अगदी काही वेळातच नववधूच्या पोटामध्ये दुखायला लागलं... त्यानंतर नातेवाईकांनी तिला तात्काळ रुग्णालयात घेऊन गेले असता नववधूला तपासून डॉक्टरांनी तिच्या पोटामध्ये नऊ महिन्याचं बाळ असून कोणत्याही क्षणी ती डिलिव्हरी होऊ शकते असं नातेवाईकांना सांगितलं... त्यानंतर मात्र नवरदेवासह नातेवाईकांच्या तोंडचं पाणी पळालेलं होतं... अगदी काही मिनिटांमध्ये नववधूनं एका बाळाला जन्म देखील दिलेला होता... लग्नाच्या अवघ्या दुसऱ्या दिवशी पत्नीला अशा प्रकारे बाळ झाल्यामुळं नवऱ्यासोबत नातेवाईकांचं धाबे देखील दणाणलेलं होतं... त्यांनी सासरवाडीच्या लोकांना फोन करून याबाबत जाब विचारायला सुरुवात केली... त्यानंतर नवऱ्याकडच्या पाहुणे मंडळींनी नववधूला आणि तिच्या बाळाला माहेरी पाठवून दिलं... मात्र नवरीच्या वडिलांनी असे काही आरोप केले की त्यानंतर या कहाणीमध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे... वधू पित्याच्या म्हणण्यानुसार या संबंधित तरुण आणि तरुणीचं लग्न हे मे दोन हजार चोवीस रोजी ठरलेलं होतं... गेल्या एक वर्षापासून नववधू मुलगी आणि नवरदेव यांचं वारंवार भेटणं सुरू झालेलं होतं... त्यामुळे हे झालेलं मूल हे वराचंच आहे असा दावा आता वधूच्या पित्यानं केलाय... मात्र तरी देखील नवरदेवाकडच्या मंडळींनी नवरीला स्वीकारण्यास नकार दिलेला आहे.